नामांतराच्या लढ्यात शहीद झालेल्या शहीदामध्ये पहिला शहीद असलेले शहीद पोचीराम कांबळे यांच्या पत्नी धोंड्यामाय कांबळे यांचं आज निधन झालेलं आहे. त्यांच्या पार्थिवावर आज नांदेड शहरामध्ये अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. या प्रसंगी महाराष्ट्रभरातून हजारो कार्यकर्ते उपस्थित असणार झाले. दोस्तो, ही बातमी आंबेडकरी चळवळीसाठी अत्यंत दुःखद बातमी आहे. नामांतराचा लढा लढणाऱ्या हजारो लाखो कार्यकर्त्यांसाठी ही दुःखाची बातमी आहे आणि नामांतराच्या लढ्यातील पहिला शहीद असलेले पोचीराम कांबळे, धोंड्यामाय ह्या शहीद पोचीराम कांबळे यांच्या पत्नी होत्या. तर त्याच मातेच्या उदरामध्ये जन्मलेला शहीद चंदर कांबळे यांच्या त्या मातुश्री होत्या. म्हणजे आंबेडकरी चळवळीमध्ये एकाच कांबळे परिवारातील पोचीराम आणि चंदर या दोन्ही शहीदांशी नातं असलेल्या आमच्या मातोश्री धोंड्यामाय कांबळे यांना विनम्र अभिवादन, भावपूर्ण आदरांजली.